नमस्कार. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. बाप्पा निघालात, फार गलबलून गेलाय हो. तुम्हाला तबकात ठेवून उंबरठा ओलांडताना पाय खूप जडावलेत. बाप्पा, यंदा काय झालं बरं का, आमच्या घरामध्ये तुमची मूर्ती माझ्या नातवानेच तयार केली. ती पण मूर्ती आम्ही ठेवली, तिची पण पूजा केली. पण आता ही मूर्ती विसर्जित करताना, या मूर्तीला तुम्हाला निरोप देताना त्याचा चेहरा अतिशय रडवेला झालेला आहे. त्याला अजून कळलेलंच नाही, म्हणजे मुलांना नाहीच कळत की बाप्पा जातात कुठे, त्यांना विसर्जित करतात, पाण्यात का टाकतात, या मूर्ती कायम का नाही ठेवत, असे अनेक प्रश्न या निरागस मनामध्ये येत असतात. अर्थात वय वाढेल तसे त्यांना कळेलही, पण तोपर्यंत त्यांची समजूत त्यांना समजेल अशा शब्दात घालताना आमच्याही मनाची खूप घालमेल होते. खरंच हो, तुम्हाला निरोप देणं म्हणजे खूप खूप अवघड जातं. पाहुण्यांना आग्रह केल्यावर 2 दिवस त्यांचा मुक्काम वाढवता येतो, परंतु बाप्पा तुमचं मात्र तसं नाही. म्हणजे तुम्हाला राहावा बाप्पा आणखीन 2 दिवस, तसं मात्र होत नाही. ठराविक वेळेला येता आणि ठराविक वेळेला निरोप घेता. तुम्हाला निरोप दिल्यावर बरं का 8-10 दिवस घर खूप सुनं सुनं होऊन जातं. धूप, उदबत्त्यांचा तो सुगंध, तो सुवास, फुलांची आरास, दिव्यांची रोषणाई, ते मखर, हे सगळं सगळं तुम्ही गेल्यावरती दृष्टीआड होऊन जातं. मन फार उदास होतं. 10 दिवस कसे गेले कळलेच नाही बाप्पा. अहो, कितीतरी मित्र भेटले, स्नेही भेटले, किती गप्पा झाल्या. हा सगळा आनंदाचा सोहळा हा तुमच्यामुळेच घडला बाप्पा. घर अगदी आनंदी होऊन गेलं. आनंदाच्या डोही आनंदी तरंग म्हणतात ना, तसं अगदी होऊन गेलं. बाप्पा, सार्वजनिक रूपामध्ये आम्ही जेव्हा तुम्हाला निरोप देतो ना, तेव्हा नाचतो बागडतो, पण कदाचित मला असं एक त्यावेळेला असं वाटतं की तुम्हाला निरोप देताना आमच्या डोळ्यात पाणी येऊ नये, आम्ही फार भारावून जाऊ नये, ते दुःख विसरावं म्हणून तर ही मंडळी नाचत नसतील ना, कोणास ठाऊक. पण निरोप देताना सगळ्यांनाच खूप वाईट वाटतं एवढं नक्की.
बाकी या 10 दिवसात बाप्पा घराचं जणू नंदनवनच होऊन गेलं. उदा धुपाच्या धुरानं सुगंधाने घर जसं भरून जातं ना, तसं प्रसन्नतेने आमचं घर भरून गेलं होतं, मन भरून गेलं होतं. हे चैतन्य, हा आनंद, ही प्रसन्नता आमच्या आयुष्यात सदैव राहो, हीच तुमच्या पुढे प्रार्थना आणि हाच आशीर्वाद देऊन तुम्ही आमचा निरोप घ्यावा एवढीच विनंती. तुमच्यावरील आमची ही श्रद्धा ही आमच्या आयुष्याची फार मोठी शिदोरी आहे बघा. ही शिदोरी किंचितही कमी होणार नाही याची आम्ही ग्वाही देतो. फक्त तुम्ही संकटकाळी धावून यावं. आम्ही म्हणतोच ना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे. निर्वाणीच्या म्हणजे कठीण समयी तुम्ही आमच्या बरोबर आहात अशी श्रद्धा आमच्या मनोमन कायम असते. आणि म्हणून असं वाटतं की तुमची आराधना ही केवळ या 10 दिवसापुरतीच नाही तर 12ही महिने मनोमन करत जावी. अर्थात हा 10 दिवसाचा उत्सव हा एक वेगळा सोहळा असतो, तो फार आवश्यक होता. आणि म्हणून तुम्हाला या 10 दिवसानंतर निरोप देताना खरोखर आम्ही फार गलबलून गेलो आहोत. बाप्पा, तुमची साथ सदैव सोबत राहावी हीच या ठिकाणी तुमच्यापुढे प्रार्थना करतो. आणि निरोपाला माझ्या मनात आलेल्या 2 ओळी म्हणतो. बाप्पा, तुमच्या निरोपाला आज नाही हलले हे ओठ, तुमच्या निरोपाला आज नाही हलले हे ओठ, नाही उंचावला हात, नाही उंचावला हात, थोडे झाले श्वास ओले, थोडे झाले श्वास ओले, बाकी सारे आत आत, बाकी सारे आत आत. बाप्पा, डोळे भरून आले, आशीर्वाद असू द्या. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, नक्की या, वाट बघतोय. नमस्कार मित्रांनो, तुमच्याही घरामध्ये असंच वातावरण असेल. बाप्पा गेल्यानंतर घर किती सुनं सुनं होतं याची सर्वांनाच कल्पना येते, परंतु हा निरोप देणं आवश्यक असतं आणि म्हणून हा एक मन मोकळा करणारा संवाद आपल्या पुढे मी वाचून दाखवला. आपल्याला तो आवडला असेल तर इतरांना पाठवा, सबस्क्राईब करा. नमस्कार.